कोपरगाव तालुक्यातील शिरसगाव येथील श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांची मेहनत व शाळेचे विविध क्षेत्रातील यश बघता यावर्षी कार्यक्रमात श्री गुरुविश्व दोन हजार चोवीस नाव देण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व एडीसीसी बँकेचे डायरेक्टर विवेक भैया बिपिनदादा कोल्हे यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे उपस्थित होते. या वार्षिक स्नेहसंमेलन उत्सवासाठी सर्व पालक व शिरसगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी उपस्थित राहून स्नेहसंमेलनाची शोभा वाढवली. श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल संचालक स्वप्नील भवर यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर करून पुढील येणाऱ्या काळात होणारे बदलाप्रमाणे आपली ही स्कूल जागतिक दर्जाचे शिक्षण देणारी ही संकल्पना त्यांनी मांडली. यासाठी लीड या संस्थेची करार करून गुरुदत्त इंग्लिश मीडियम येणाऱ्या वार्षिक वर्षातील अभ्यासक्रम शंभर टक्के डिजिटल करणार असल्याची माहिती संस्थापक केशवराव भवर यांनी दिली आहे. पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांनी श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल शाळेचे व सर्व शिक्षक वृंदांचे अभिनंदन केले. विवेक भैया कोल्हे यांनी वार्षिक उत्सव हा भव्य दिव्य कार्यक्रम पाहून प्राचार्य व शिक्षक वृंदांनी अतिशय सुंदर नियोजन केले असल्याचे सांगितले. तसेच नेपाळ येथे झालेल्या स्पर्धेतील विजेत्यांना व राज्य पातळीवर आयोजित चित्रकला स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले.
एवढ्या मोठ्या संख्येने पालक इथं आले, याचा अर्थ सगळे समाधानी आहेत आणि म्हणून हे सगळे मोठ्या संख्येने इथपर्यंत आलेले आहेत. आणि तसंही केशवराव भवर साहेब जे आहेत ते कृषी क्षेत्रामध्ये पहिल्यापासून व्यवसाय चांगला करत होते आणि व्यवसायामध्ये चांगले असल्यामुळे मॅनेजमेंट कशी करायची याचा त्यांना चांगला अनुभव आहे. आणि त्यांच्या जोडीला आता त्यांचे चिरंजीव स्वप्नील भवर हे देखील या ठिकाणी आता ऍक्टिव्ह झालेले आहेत. मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे युवा मित्र आणि या तालुक्याचे वतीने पुन्हा एकदा मुलं मुली फक्त शिक्षणामध्येच नव्हे तर खेळ असेल आणि बाकीच्या गोष्टींमध्ये देखील नैपुण्य कार्यक्रम पाहतोय आणि मला विशेष आनंद याच्यामुळं झालेला आहे. या तालुक्यामध्ये
नोंदवलं आणि आज एक साधारण नऊशे विद्यार्थी आपले ह्या शिकत आहे. त्यासाठी आजची ही थीम माझ्या सर्व स्टाफ मेंबरसाठी काय केलं त्यासाठी मी तुमच्यासमोर प्रस्तुत झालेलो आहे. मी आदरणीय व्यासपीठाला सांगू इच्छितो की आपला स्कूलचा टायमिंग हा दहा ते तीन आहे.
आणि तीच गोष्ट या सगळ्या मंडळींनी हेरली की आपल्या इथल्यापेक्षा जगात तुलनेने जगाच्या तुलनेने आपले विद्यार्थी तयार कसे व्हावे. म्हणून मग ते आर्मी पब्लिक स्कूल असेल किंवा त्या ठिकाणी बन्सलचे क्लासेस असतील, जेई असेल, I I tease असतील, I AIIMS असतील किंवा खेळाडू असतील. आज जगाच्या पातळीवर विचार केला तर दर पाचवा माणूस हा भारतीय आहे, पण त्या प्रमाणात आपण सगळ्या क्षेत्रामध्ये अजून पुढे गेलेलो नाही. फार मोठी संधी या आजच्या युवा पिढीला आज खरं तर आहे. आज जगाचा जर विचार केला तर सर्वाधिक युवा राष्ट्र म्हणून भारताकडे बघितलं जातं. अजून दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जवळपास शंभर वर्ष आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला पूर्ण होणार आहे आणि म्हणून ही सुवर्ण संधी आहे.
यानंतर कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अत्यंत मनमोहक व सुंदर प्रदर्शित करण्यात आला. त्याचप्रमाणे विविध सांस्कृतिक नृत्य नाटिका सादर करून सर्वांचे लक्ष वेधले. शेवटी वंदे मातरम घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी भागीनाथ गायकवाड, शिरसगाव.